नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल थोडासा असा हलकासा पाऊस झालाय आणि पाऊस पडला की आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, मासे असे वरती जिकडे पाणी वाहते ते तिकडे त्या दिशेने पळायला सुरुवात करतात. तर मित्रांनो, आपण धरणावरती आलोय आणि आज आपण बघणार आहे की खडशी मासे लागतायत का. कधी कधी जेव्हा सुरुवातीचा पाऊस पडतो ना, तेव्हा असे जिथं पाणी मिळतंय धरणाला, नदीचं पाणी जिथं धरणाला मिळतंय तिथं मासे असे जमा होतात. तर आपण आज ट्राय करणार आहे की बाबा आपल्याला जर मासे लागतायत का, तर खडशी मासेसाठी ट्राय करणार आहे. चला बघूयात आपल्याला किती मासे लागतायत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, जर मासे लागले तर खूपच धमाल होणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूयात आपल्याला मासे लागतात का. तर हे बघा मित्रांनो, आज आपल्यासोबत हृदय आलंय आणि मेन म्हणजे बाळूदादा आलंय माझ्या आधीचे. बघा, ॲक्च्युली मी पुण्यावरून आलो आणि बाळूदादा एक आलाय आधीच. तर बघू आधी बाळूदादाला विचारू काय होते का बाईट, कारण बाळूदादा 1-2 तास आधीच आलेले. <laughs> काय दाखवते, काय काय दाखवते रे?
पाणी
इथं आलते का? हा हा का?
आता इथं लागलेली एक अशी वर उडाली पाण्यातून डायरेक्ट केली निघून.
मग हां हां हां, मग याचा अर्थ लागतायत.
इथे ना इथे लागले ते
हा ना, तुला लागली का नाही अजून एखादी?
एक लागले ना.
हा का? अरे वा. तर मित्रांनो, आजचा जो सेटअप असणार आहे आपला एकदम साधा सेटअप आहे बघा, नेहमीचा. आणि गेल्या वर्षीची आपली रॉड आता परत पहिल्यांदा काढली. तर आपली डायवाची डी रॉड आहे ही 8 फुटाची. आणि त्याच्यासोबत बघा हा भोपाळी स्पिनर आहे, हा 18 स्पून आहे तो, सॉरी हा भोपाळी स्पून आहे बघा, हा 18 ग्रॅमचा आहे.
पण
त्याच्या पुढे बघा हा ट्रिपल हुक लावलेला आहे आपण, लोकांनाच आहे ना.
लोकांना झोप येतो.
आणि हे बघा आपण हे बनवले घरी लीडर लाईन, हे 50 mmचं हे बघा मोनो लाईन त्याचं बनवले आपण लीडर लाईन ही. आणि ही जी लाईन वापरली मित्रांनो, ही जी ही लाईन आहे किती बाळा, 26 mmची ना, 26 mmची.
हा, 26 mm ची.
आणि हे बघा ही आपली नेहमीची रील फिशर किंगची 500 सिरीजची. तर चला आपण बघूयात आपल्याला काय शिकार होते का आज. लागलं लागलं बाळा.
थांब, थांब, थांब.
हा
थोडा ढिला ठेव. हा हा, घे घे घे.
फार जवळ येऊन पकडलं रे.
हा हा हाय रे.
हा हा ना,
हा
फार लय जोरात ओढलेला रे.
हा, मग हा मग
हा मरव सारखं जा मारता पण
हा लय लय फिट नको करू, फिट नको करू त्याचं.
काय रे ना.
हा ट्रॅक लय थोडा लूज ठेवू, नाही तर मग तोंड तुटेल त्याचं. तू म्हणतो होता ना आता लागणार आहे. मी जवळ गेलो होतो रे, म्हणलं असं नाही का.
मला काय वाटलं, मला वाटलं अडकला का काय आधी, पण डायरेक्ट झटका रे एकदम जोरात.
हां नाही नाही नाही, डायरेक्ट पकडीत येतो म्हणतो, मग पकडीत येत डायरेक्ट.
हा दिसला का, दिसला का?
हा
जम कर ना त्याच्यावर.
अरे मोठे बरं का. हा मोठे. ग, ग, ग.
काय काय केलं रे,
हा
एक नंबर. लय उलटी पालटी होते रे, निघाय बसतो.
थांब, मोठी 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 रे.
हा काय ना,
हा तो एकदा फडफड करून मग शांत झाला ना का मग ओढायचा.
अरे एकच नंबर. आईला मी म्हटलं आता लागलं रे, अरे लगेच कसं आहे हे चांगलंच बसलंय रे.
हा मग.
आणि हे बघा मित्रांनो कसं आहे, <laughs> सांगून मारली, सांगून एक नंबर. आणि साईज पण एकदम भारी साईज आहे, मस्त मस्त साईज आहे, असे असे छोटे नाही बघा. आणि पहिली शिकार मित्रांनो मस्त एक नंबर झालेली बघा, जबरदस्त.
लागला? अरे वा, आईला एक नंबर हा. <laughs> परत बाळदादाला बघा परत लागलाय. <laughs> अरे <laughs> एकच नंबर हा. होय, कसला पळवतोय हा. मस्त. अरे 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 <laughs> एक नंबर हा बाळदा. अरे अरे एवढं कशाला सोडतोय? लय लय धागा नेला माहिती का? बघ ना, फार अर्धा स्पून कमी केलाय फार. <laughs> अरे एक नंबर.
जा तुझा. थांब ना, मासं बघू दे इकडे.
लय धागा पळवलाय रे लांब. हा आता लय लांब पळवलाय. हृदय काय रे
मासं बघायचं.
मोठे बरं का बाळूदा? हा मोठे, मी मला लागलेलं त्याच्यापेक्षा मोठे. ते बघ मग लय जोरात ओढलेलं आहे ना. हे बघा मित्रांनो <laughs> कसं आहे.
हा मोठे ना, है ना?
<laughs> एक नंबर हा नाद. हे बघा कसला जबरदस्त मासा काढलाय बाळदादानी बाहेर. एकच नंबर. हा हे बघा मित्रांनो कसला बघा, आणि अडकलाय बघा कसा. हे बघा कसा अडकलाय बघा. पब्लिकला उचलून दाखव आपल्या. चांगला बसलेला याला का नाही? चांगला बसलेला, मस्त साईज आहे बघा मित्रांनो, मस्त एक नंबर साईज आहे बघा. नाद एक नंबर हा.
काय चकाचक आहे ना एकदम.
<laughs> एक नंबर, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, एक नंबर.
एवढे पटपट मासे लागतात म्हणजे एवढे तर किती मासे खेळत असतील. हा
अरे लागला, थांब थांब, ड्रॅग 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 दिला कर पहिला.
दिलाच आहे रे, दिलाच आहे.
अजून कर वाटलं सर, तोंड तुटून जाते तिचं.
गेला रे वाटते, गेला रे.
हा गेला?
हाय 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 रे.
हाय रे, अरे काय करतोय तू?
अरे होय, कसलं पळतंय गावात, काय करू रे, थांबतच नाही रे.
गेला. मोठे रे, ए मोठे बर का, मोठे वाटतं.
हा एकच नंबर.
आता लय एवढं एवढं लागले एवढा.
अरे
कसं आहे दिदे, कसं आहे? ना ना पहिल्या कास्ट मध्ये मारतोय असा बघ.
एकच नंबर रे. मोठा मासे बरं का, व्यवस्थित गुंतलेला पाहिजे, मग नाही निघणार.
नाही नाही, एकदा व्यवस्थित अडकला असेल ना तर.
गुंतून आला ना व्यवस्थित, मग टेन्शन. परत लांब गेला रे बरं का बाळा? परत फार जवळ आलतो एकदम, फार जवळ आलतो, पण परत लांब गेला.
का आणू का?
नाही ना रे,
इकडला पाय काढ बरं, तो इकडला पाय काढ. आपल्या.
सर होते बाजूला. हे वाटत आहे रे बाळा,
आणि इकडे काटा कुठं बघ,
काय?
असं म्हणजे नाही का एकदम
इकडे इकडे बघ.
रगील असं हे करे ना, ऐका ना अजिबात नाही का.
डान्स आतमध्ये बघ का.
हा ना,
मोठे अरे मोठे अरे हा लय मोठे रे.
हा मोठे, हा रे, हा मग हा सगळ्यात मोठे बाळा.
तरी मी म्हणतो असं का होत एवढं एकदम नाही का. अरे ऐकतच नव्हतं रे.
ए हा मोठे बाळा, किती मोठे हा, हा किती मोठे हा बघ ना.
लय मोठे रे. हा हा गावात एक नंबर. हा लय मोठे रे. पकड बघू जरा.
हृदय केवढं मोठे दिदी, केवढं मोठे.
जबरदस्त.
लय वाट आहे.
कारण आहे ना तिथंच म्हणजे नाही का इकडं आले अजिबात ऐकत नव्हता, वर निघत नव्हता अजिबात ना, अजिबात वर निघत नव्हता रे. जबरदस्त दमावलं पण हा मला त्याने, खतरनाक.
हा ना.
बघू जरा मला हे दे दाखव, पकडते का. <laughs> हे बघ मोठे, सगळ्यात मोठे हा.
हा.
कसलंय बघ नाथ. <laughs> एकच नंबर हा, काही म्हण जबरदस्त.
दीदी
पप्पा
इथं बस ना, इथं बस ना दीदी.
साईज बघा मित्रांनो, साईज बघा.
इकडे इकडे हृदय, तू ये ना.
बघा दीदीला बघा, हे करायला सांग म्हणजे दीदीच्या जवळ तर म्हणजे मग कळेल साईज कशी.
हा हा, कसं आहे इथे मध्ये.
हा हे बघा मित्रांनो, साईज बघा, एक नंबर साईज आहे, मस्त.
ए इथे इथे इथे.
<laughs> हा मग अरे लय डेंजर ओढीत होता.
जड होत रे, जड होत आहे ना या एवढे.
हा एकच नंबर, हा एक नंबर. ओके चला. <laughs> आहे ना ते हे नाही झालं ना त्याला, जास्त नाही झालं ना, कारण त्याला लागलं पण नव्हतं जास्त. सोड सोड सोड, जाईल, सोड सोड बरं,
हात कायला घालतो.
सोडून दे सोडून दे सोडून दे. हा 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 हा
गेला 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 बघ, गेला. आपण
गेला गेला, जाईल तो, फक्त त्याला थोडासा.
पुढे नको.
हा गेला. तर हे बघा मित्रांनो, हा मला लागलेला पहिला मासा, हा सोडून देऊयात, कारण लय वेळ ठेवायचा नाही बाहेर आपल्याला. हा सोड सोड बाबा, जास्त वर नको ठेवू. सोड. गेला बघ, गेला रे, लगेच गायब झाला. <laughs> लगेच गायब झाला रे फार. हा मग कुठं रे?
चालेल.
हा तेव्हा का दिसतोय बघा तिथं थोडा थोडा वर चालय. <laughs> मग बाळूदा कसं वाटतंय?
एक नंबर.
<laughs> जबरदस्त ना?
अरे लागला, थांब थांब, ड्रॅग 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 दिला. आयुष्यपत ओय, कसला जबरदस्त.
खतरनाक. हा.
Audio Jungle.